राज्याच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत सुमारे 2000 कोटी रुपयांची रक्कम 93 लाखांपेक्षा अधिक शेतकऱ्यांच्या खात्यात आज जमा होणार आहे. आतापर्यंत एकूण 5 हप्त्यांचं वितरण करण्यात आलं असून 1967 कोटींहून अधिक रुपयांचा निधी 90 लाखांपेक्षा अधिक शेतकरी कुटुंबांना प्राप्त झाला आहे.
शेतकऱ्यासाठी आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो बघा, आता PM किसान योजनांचा 21वा हप्ता व तसेच आता नमो शेतकरी योजनांचा हे 8वा हप्ता आता शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर डायरेक्ट जमा होणार आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, या हप्त्यासाठी बघा PM किसान योजनांच्या 21व्या हप्त्यासाठी व तसेच बघा नमो शेतकरी योजनांच्या 8व्या हप्त्यासाठी कोणते शेतकरी पात्र असणार आहे संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. बघा शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्याचे नाव या यादीत नाव असेल त्या शेतकऱ्याला बघा PM किसानचा 21वा हप्ता व तसेच नमोचा हे 8वा हप्ता शेतकऱ्याला मिळणार आहे. आता शेतकरी मित्रांनो, त्या यादीमध्ये नाव कशा प्रकारे चेक करायचं व तसेच बघा आज कोणत्या जिल्ह्यात पैसे मिळणार संपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं बघा, ज्या शेतकऱ्याच्या या यादीत नाव असेल बघा आपण तुम्हाला यादी सुद्धा सांगणार आहोत. या यादीत नाव असेल तरच त्या शेतकऱ्याला PM किसान योजनाचा 21वा हप्ता व तसेच नमो शेतकरी योजनाचा 8वा हप्ता आज त्यांच्या बँक अकाउंटवर डायरेक्ट जमा होणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघायचं आहे. चॅनलवर जर नवीन आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे व तसेच व्हिडिओला लाईक करायचा आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आत्ताची सर्वात ही मोठी ब्रेकिंग न्यूज आलेली आहे. बघा आता शेतकऱ्यांची आत्ताची सर्वात मोठी महत्त्वाची साक्षरता पेपरला आता ही बातमी आलेली आहे. कारण की शेतकरी मित्रांनो बघा, शेतकरी बांधवांना PM किसान योजनांचा 21वा हप्ता व तसेच बघा नमो शेतकरी योजनांचा 8वा हप्ता या हप्त्याची आता तारीख या ठिकाणी जाहीर झालेली आहे. कारण की बघा बऱ्याच दिवसापासून शेतकऱ्याला बघा हा 7वा हप्ता नमोचाही मिळाला नव्हता, त्यामुळे सरकारने हा मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. आता तुम्हाला लाईव्ह स्वरूपात आता या ठिकाणी आपण पेपरला दाखवूया. बघा त्या पेपरमध्ये स्पष्टपणे बातमी आजची आलेली आहे की बघा आज देवेंद्र फडणवीस साहेबांनी काय सांगण्यात आलेले आहे हे स्वतः बघा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. आता बघा म्हणजेच की बघा आज तुमच्या खात्यातही नमो शेतकरी योजनाचा 8वा हप्ता व तसेच बघा PM किसान योजनाचा 21वा हप्ता या ठिकाणी जेवढ्या लवकर काय येत आहे यांचे देखील कारण या ठिकाणी शासनाच्या माध्यमातून सांगण्यात आलेले आहे. आता शेतकरी मित्रांनो, चला आपण ते पेपर पाहून घेऊया आणि त्या पेपरमध्ये काय काय देवेंद्र फडणवीस म्हणाले यांचे सुद्धा आपण महत्त्वाचे बातमी जाणून घेऊया. आता बघा शेतकऱ्यासाठी ही आजची सर्वात मोठी ब्रेकिंग गुड न्यूज आलेली आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो, आता देवेंद्र फडणवीस साहेबांनी काय सांगण्यात आलेले आहे बघा. तर बघा शेतकरी बांधवांनो, आता लाईव्ह प्रूफ तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की बघा PM किसान योजना निधी योजनाचा 21वा हप्ता अजून दुपारी 4 ते 5 वाजेच्या नंतर शेतकऱ्याच्या खात्यामध्ये या ठिकाणी येणार आहे. बघा काल पैसे येणार होते व तसेच बघा काही तांत्रिक अडचणीमुळे पैसे सरकारने हे जमा करण्यात आलेले नाही, त्यामुळे आज 100% आज बघा 5 ते 4 वाजेच्या समोर शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे.
पुढील हप्ता सरकारच्या माध्यमातून लवकर तुम्हाला देण्यात येणार आहे. ही माहिती लवकरच आलेली आहे, कारण तुम्हाला हप्ता मिळणार की अगदी साक्षात पेपरला ही माहिती आलेली आहे, कारण की स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी आपल्याला सांगितलेले आहे. बघा, आज तुमच्या बँक अकाउंटवर डायरेक्ट हे पैसे जमा होणार आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, कोणत्या शेतकऱ्याला हे पैसे जमा होणार आहे त्यांची यादी आपल्याला कशा प्रकारे बघायची संपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या माहिती म्हणजे व्हिडिओच्या समोर सांगणारच आहोत. सर्वात पहिले शेतकरी मित्रांनो व्हिडिओला सर्वांनी लाईक करायचं आहे. आता बघा, आता हप्ता लवकरच काय येत आहे यांचे देखील प्रश्नाचे उत्तर लगेच पुढे पाहून घेऊया. आता राज्यातील सर्व बघा सर्व शेतकऱ्यासाठी आत्ताची एक आनंदाची बातमी आणि मोठी खुशखबर आलेली आहे, कारण की या ठिकाणी आलेले आहे बघा ती म्हणजे की आता PM किसान योजनांचा 21वा हप्ता आणि नमो शेतकरी योजनांचा 8वा हप्ता आता बघा आज 2 ते 3 तासामध्ये येणार आहे, कारण की बऱ्याच दिवसापासून शेतकरी वाट पाहत होते. आता शेतकरी मित्रांनो बघा, काल आपण बघितलं होतं, काल आपण तुम्हाला सांगितलं होतं की बघा PM किसानचा 21 हप्ता व तसेच नमोचा 8वा हप्ता काल जमा होणार होता, पण काही तांत्रिक अडचणीमुळे आज 100% शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर पैसे जमा करण्यात येणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो बघा, तुम्हाला यादीत नाव चेक करायचं आहे. बघा, यादीत नाव असेल तरच तुम्हाला पैसे मिळणार, नाहीतर तुम्हाला पैसे मिळणार नाही. लक्षपूर्वक ऐका. बघा, शासनाच्या महत्त्वपूर्ण निर्णय या ठिकाणी आता जाहीर झालेला आहे. आता शासनाचा एक मोठा निर्णय जाहीर झालेला आहे. आता बघा, जर महत्त्वाची बैठक पार पडली त्या बैठकीमध्ये हा मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. आणि आता बघा, नमो शेतकरी योजनाचा तुम्हाला जे का नुकताच 2 ऑगस्ट रोजी मिळाला होता व तसे बघा PM किसान योजनाचा 2 ऑगस्ट रोजी शेतकऱ्याला हप्ता मिळाला व तसेच नमो शेतकरी योजनाचा सुद्धा शेतकऱ्याला हे हप्ता 7वा हप्ता मिळाला आहे. आता शेतकरी 8व्या हप्त्याची व तसेच 21व्या हप्त्याची आता प्रतीक्षा करत आहे. आता सरकारने म्हणजे की बघा देवेंद्र फडणवीस साहेबांनी स्वतः आपल्याला माहिती दिलेली आहे की बघा, परंतु आता बघा शेतकरी बांधवांना हप्ता हा लवकरच काय येत आहे. शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी सरकारने ही बैठक घेतली आहे, कारण की बघा मंत्रिमंडळाच्या मागे बैठक पार पडली होती, त्या बैठकीमध्ये हा मोठा निर्णय झालेला आहे. आणि या बघा की तुमच्या खात्यात निधी थट्ट जमा होत आहे. यांचे कारण असे आहे की बघा केंद्र आणि महाराष्ट्रात दोन्हीकडे BJP सरकार असल्यामुळे हा मोठा निर्णय आज घेण्यात आलेला आहे. कारण की शेतकरी मित्रांनो बघा, केंद्रात आणि महाराष्ट्रामध्ये दोन्ही सरकार असल्यामुळे BJP सरकार असल्यामुळे शेतकऱ्याला हा लवकरच हप्ता मिळणार आहे. कारण की दोन्ही सरकारचे एकच निर्णय झाल्यामुळे दोघाला बिन बघा दोन्ही सरकारचा एकच निर्णय झाल्यामुळे म्हणजेच की बघा महाराष्ट्रातील सरकारचा व तसेच केंद्र सरकारचा दोन्ही सरकारचा म्हणजेच की BJP सरकारचा हे दोन्ही सरकारचा एकच निर्णय झाल्यामुळे हा शेतकऱ्याला लवकरच हप्ता मिळणार आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, शेतकऱ्यांना थोडासा वेळच आधार मिळावा यासाठी मोठा निर्णय आज हा जाहीर करण्यात आलेला आहे. मागे बघा शेतकरी बांधवांनो आणि मित्रांनो बघा, आता 21 हप्ता प्लस 8वा हप्ता असे टोटल या ठिकाणी 4000 रुपये शेतकऱ्याच्या खात्यात हे जमा होणार आहे. अशी महत्त्वाची माहिती शासनाच्या माध्यमातून डायरेक्ट पेपरला या ठिकाणी आलेली आहे. आता स्वतः देवेंद्र फडणवीस यांनी माहिती सांगितलेली आहे. आता तुम्ही स्वतः आता इथे पेपरला या ठिकाणी पाहू शकता की बघा आपल्या महाराष्ट्र राज्यात 36 जिल्हे आहेत आणि 36 जिल्ह्यामध्ये 2 टप्पे करण्यात आलेले आहे. म्हणजेच की बघा कशा प्रकारे करण्यात आलेले आहे शेतकरी मित्रांनो बघा, PM किसानचा 21वा हप्ता तसेच नमो शेतकरी योजनाचा 8वा हप्ता आज दुपारी 2 ते 3 तासामध्ये या 18 जिल्ह्यामध्ये पैसे सोडण्यात येणार आहे. आज 100% शेतकरी मित्रांनो बघा, 100% तुमच्या बँक अकाउंटला 4000 रुपये जमा होणार आहे. स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितले आहे. तुम्ही व्हिडिओच्या आधी सांगितलेच असेल की बघा नमोचे पैसे सुद्धा जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. आता बघा पुढील हप्ता पुढील 2 ते 3 दिवसामध्ये सोडण्यात येणार आहे. आणि जे का पुढचा हप्ता आहे, दुसरा टप्पा आहे, ते 2 ते 3 दिवसामध्ये सोडण्यात येणार आहे. एकाच वेळी सर्वच जिल्ह्यामध्ये पैसे सोडायला काहीतरी तांत्रिक अडचण येत असतात, त्यामुळे बँकेमध्ये पैसे सुद्धा अडकू शकतात. त्यामुळे सरकारने हा मोठा माहिती आजच्या या पेपरच्या माध्यमातून सगळ्यांना, सर्व शेतकऱ्यांना या ठिकाणी दिलेली आहे. तुम्ही सुद्धा स्क्रीनवर पाहू शकता की बघा पेपरला आल्यासमोर ही बातमी आलेली आहे, कारण की पेपरवर आल्या आल्याच आपण तुम्हाला सांगत आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, आज या 4000 रुपये मिळणार सरकारकडे निधी उपलब्ध असल्यामुळे आता बघा आज या 18 जिल्ह्यामध्ये पैसे सोडण्यात आहे, त्यांची विस्तार यादी सरकारने दिलेली आहे. आता या 18 जिल्ह्यामध्ये नमो शेतकरी योजनाची 2000 आणि PM किसान योजनाची 2000 असे टोटल मिळून 4000 रुपये तुमच्या खात्यात देण्यात येणार आहे. अनेकदा बघा शेतकऱ्यांच्या खात्यात वेळेवर निधी जमा होत नाही, पण सरकारकडे निधीची आता उपलब्ध आहे. म्हणजे बघा सरकार का आता निधी कमतरता नाही, पैशाची कमतरता नाही, त्यामुळे बघा सरकार ही निधीची कमतरता नाही, त्यामुळे सरकार हा मोठा निर्णय सरकारने घेतलेला आहे. हप्त्याच्या वेळेवर काही तांत्रिक अडचणी आल्या होत्या. बघा मागच्या वेळेस काही तांत्रिक अडचणी आल्या होत्या त्या हप्त्याच्या, त्यामुळे एका बैठक पार पडली आणि त्या बैठकीमध्ये असा निर्णय झाला की आता दोन्ही हप्ते आज शेतकऱ्यांच्या खात्यात येतात. बघा 2 ते 3 तासामध्ये या ठिकाणी जमा होणार आहे, कारण की 100% खरी बातमी असून ती डायरेक्ट पेपरला आलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो मागच्या वेळेस बघा नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता मिळवण्यासाठी थोडासा उशीर झाला होता, म्हणजेच की बघा सरकारला काही तांत्रिक अडचणी आल्या होत्या, त्यामुळे हे पैसे मिळायला थोडा उशीर झाला होता. स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी आपल्याला सांगितले आहे. व तसेच बघा आता शेतकरी मित्रांनो, आता बघा आपण आता आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या साहेबांनी काल एक महत्त्वाची बैठक घेतली. त्या बैठकीमध्ये दोन्ही हप्ते एकाच वेळी शेतकऱ्यांच्या खात्यात सोडायला निर्णय घेण्यात आलेला आहे, अशी महत्त्वाची माहिती शासनाच्या माध्यमातून मिळाली. बघा मागच्या वेळीस काही तांत्रिक अडचणी आल्या होत्या, त्या बघा त्या आता येणार नाही. आता स्वतः देवेंद्र फडणवीस असे स्टेटमेंट दिलेले आहे. व तसेच बघा 2 हप्ते तुम्हाला जवळपास एकाच वेळी एकत्र टायमिंगला मिळत आहे. तर मागच्या वेळेस नमो शेतकरी योजना व तसेच PM किसान योजनाच्या हप्त्याचे जवळपास एक महत्त्वाचा गॅप पडला होता, त्यामुळे शासनाने अर्जंट बैठक घेऊन निर्णय घेण्यात आलेला आहे. कारण की शेतकऱ्यांनी वारंवार व्हिडिओ पाहण्याची आता गरज पडणार नाही, कारण की बघा आता 2 हप्ते तुमच्या खात्यामध्ये सोबतच येणार आहे. तुम्हाला आज SMS पण देखील येऊ शकतो, त्यामुळे तुम्हाला मोबाईल लक्ष लक्ष देऊन बघायचं आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा, आज 100% तुमच्या बँक अकाउंटवर पैसे मिळणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो बघा, जर तुम्हाला पैसे मिळाले नसेल तर नक्की आपल्याला कळवायचं आहे व तसेच व्हिडिओला लाईक करायचं आहे. शेतकरी मित्रांनो, अशाच इन्फॉर्मेशन जर तुम्हाला शेतकरी रिलेटेड पाहिजे असेल चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचे आहे. भेटूया शेतकरी मित्रांनो अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.